नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन चर्चा. आज चर्चेचा विषयही तसाच आहे. <clears throat> आज चर्चा इंदापूर तालुक्यातल्या राजकारणावरती. आज <clears throat> चर्चा आहे की हर्षवर्धन पाटील आणि महायुती म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे आता सध्या विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये महायुती तसंच महाविकास आघाडी अशी सरळ सरळ लढत होणार आहे आणि या महायुतीतून हर्षवर्धन पाटील <clears throat> महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार यावरच आजची चर्चा आहे आपली. आता 10-12 दिवसातच आचारसंहिता लागू होईल. आचारसंहिता लागू झाल्यानंतर निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल. त्यातच काल अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की जे विद्यमान आमदार आहेत त्या विद्यमान आमदारांनाच संधी दिली जाईल. तसंच विद्यमान आमदार म्हणजे इंदापूर तालुक्यातून जे तत्कालीन आमदार आहेत दत्तामामा भरणे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, तर यांना संधी मिळणार आहे हे जवळपास निश्चित झालेलं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महायुतीमध्ये आहे. महायुतीमध्ये म्हणजे भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट. मग यामध्ये महायुतीमध्ये हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत आणि हर्षवर्धन पाटील देखील महायुतीमध्ये आहेत. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांना इंदापूर तालुक्यामध्ये ज्या उमेदवाराला संधी मिळेल त्याचं काम करावं लागणार. म्हणजेच अर्थातच अजित पवार यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत की हे तिकीट, इंदापूर तालुक्याचं तिकीट हे विद्यमान आमदार दत्तामामा भरणे यांनाच मिळणार. त्यामुळे हर्षवर्धन पाटील आणि अंकिता पाटील यांना दत्तामामा भरणे यांचाच प्रचार करावा लागणार हे मात्र आता स्पष्ट झालेलं आहे. थोड्या दिवसातच निवडणूक जाहीर झाले, उमेदवारी जाहीर होईल. उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच प्रचाराला सुरुवात होईल. दत्ता भरणे यांनी आतापासूनच प्रचाराची सुरुवात केलेली आहे आणि हर्षवर्धन पाटील यांनी देखील गावगाव फिरून कार्यकर्त्यांशी संपर्क साधण्याचं काम सुरू केलेलं आहे. पाठीमागच्या काळात आपण पाहिलं की हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार असं जाहीर बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या, परंतु हर्षवर्धन पाटील यांनी शरद पवार गटामध्ये जाणं टाळलेलं आहे आणि ते भारतीय जनता पक्षातच आहेत आणि भारतीय जनता पक्षात असल्या कारणाने त्यांना दत्ता भरणे यांचा प्रचार करावाच लागणार आहे. आणि जर दत्ता भरणे यांचा प्रचार करून दत्ता भरणे यांना जर निवडून आणलं तरच त्यांना निवडणुकीनंतर विधान परिषदेवरती घेतलं जाऊ शकतं. आणि जर भरणे यांचा पराभव झाला तर मात्र हर्षवर्धन पाटील यांना विधान परिषदेवरती घेतलं जाऊ शकत नाही. त्यामुळे हर्षवर्धन पाटील, अंकिता पाटील आणि त्यांचे समर्थक कार्यकर्ते यांना दत्ता भरणे यांचा जोराने प्रचार करावा लागेल आणि दत्ता भरणे यांना निवडूनच आणावा लागेल. हा दत्ता भरणे जर निवडून नाही आले तर मात्र हर्षवर्धन पाटलांचा देखील तोटा आहे आणि भरणे यांचा देखील तोटा आहे. परंतु हर्षवर्धन पाटील समर्थक काय करतात हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. येणाऱ्या काळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये तिरंगी लढत ही अटळ आहे. त्या तिरंगी लढतीमध्ये दत्ता भरणे महायुतीकडून, म्हणजे हर्षवर्धन पाटील आणि दत्ता भरणे हे एकत्र असतील महायुतीकडून, आणि तुतारीकडून असतील म्हणजेच शरद पवार गटाकडून असतील प्रवीण भैया माने किंवा आप्पासाहेब जगदाळे, आणि जे राजू शेट्टी, बच्चू कडू आणि संभाजीराजे यांची जी तिसरी आघाडी आहे या तिसऱ्या आघाडीकडून अद्याप उमेदवार ठरलेला नाही, परंतु या दोनपैकी एक उमेदवार हा तिसऱ्या आघाडीतून उभा राहण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आणि जर असं झालं तर मात्र इंदापूर तालुक्यामध्ये तिरंगी लढत ही जोरदार होऊ शकते आणि या तिरंगी लढतीमध्ये कोणाचा विजय होईल हे येणारा काळातच इंदापूर तालुक्यातील जनता ठरवल. परंतु सध्या मात्र हर्षवर्धन पाटील यांना दत्ता भरणे यांचा प्रचार करावा लागणार ह्याच्यात काय वावगं नाही. आणि <clears throat> हर्षवर्धन पाटील यांना वरच्या म्हणजे महाराष्ट्राच्या नेतृत्वाकडून म्हणजे देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, अमित शहा यांच्याकडून सांगितलं जाईल की महायुतीचा उमेदवार दत्ता भरणे म्हणून नाही तर महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्याला प्रचार करावा लागेल आणि तो उमेदवार निवडून आणावा लागेल आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा सत्ता प्रस्थापित करावी लागेल. यासाठी म्हणून हर्षवर्धन पाटील यांनी भरणेंचं काम करावं असं वरतून सांगितलं जाईल. आणि जसं लोकसभा निवडणुकीमध्ये झालं, अजित पवारांना पाठिंबा द्यायचा नाही द्यायचा, द्यायचा नाही द्यायचा, शेवटी अजित पवार यांना पाठिंबा दिला, परंतु जे मताधिक्य सुनेत्रा पवार यांना पडायला पाहिजे होतं तेवढं पडलेलं नाही. तसंच इंदापूर विधानसभेला देखील असंच चित्र होतंय की काय, परंतु देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जे लोकसभेला झालं ते विधानसभेला होऊ द्यायचं नाही. म्हणून प्रत्येक नेत्याला आपल्या आपल्या परीनं तंबी दिली जात आहे आणि स्पष्ट सांगितलं जात आहे की महायुतीचा उमेदवार, महायुती म्हणून आपण त्यांचा प्रचार केला पाहिजे. महायुतीमध्ये उमेदवार कोण हे पाहायचं नाही, तर मतदान हे अमित शहा, नरेंद्रभाई मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांना बघून मतदान करायचं असं देखील सांगितलं जाईल. आणि याच कारणामुळं हर्षवर्धन पाटील, अंकिता पाटील, राजवर्धन पाटील आणि त्यांच्या समर्थकांना दत्तामामा भरणे यांचं काम करावं लागेल. आजच्या <clears throat> व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP news, Indapur, Pune.